भांडून उमेदवारी आणणार, उमेदवारी आणणार.
किती भाषणं मी दिले, कोणी दिले, भाषणाने निवडणूक जिंकत नाही. ही निवडणूक उमेदवाराची आहे, ही निवडणूक उमेदवाराची आहे. आणि म्हणून परिणय सांगितलं गोष्ट खरी आहे.
निवडणूक उमेदवारीची आहे.
मी तर आता कर्नाटकवरनं टीम आणली आहे परिणय.
मी कर्नाटकवरून टीम
तुमच्या भंडाऱ्यात घरोघरी 45 लोक फिरतायत, एक दोन लोक नाही आहेत.
तुमच्या भंडाऱ्यात 45 फिरत आहेत.
3,000 सॅम्पल घेतो आम्ही भंडाऱ्यात. किती घरी?
1,500 घेत आहोत.
3,000 घरी पाठवले आम्ही. 3,000 मतदाराकडे जाणार. मतदाराकडे किती मतदार आहे टोटल?
सॅम्पल.
हा, 3,000 परिवारामध्ये जाणार आहे टीम. विचारणार आहे कोण कोण उद्या कोण, म्हणजे नगराध्यक्ष उमेदवार कोण, ते काही बांधणार लावून फायदा नाही तुमचा. आणि एक गोष्ट खरी आहे, परिणय सांगितलेली, तिकीट ना चंद्रशेखर बावनकुळेच्या हाती आहे, ना परिणय फुकेच्या हाती आहे, ना पंकज भोयरच्या हाती आहे, ना देवेंद्रजी पाहणार आहे, ना नितीनजी पाहणार.
तिकीट ना चंद्रशेखर बावनकुळेच्या हाती, ना परिणय, ना पंकज भोयर.
3,000 लोक ठरवतील भंडाऱ्याचा नगराध्यक्ष कोण आहे. 3,000 लोक.
3,000 लोक ठरवतील भंडाऱ्याचा
आणि भाजपाच्या घरी कोणाच्या घरी जाणार नाही, सर्वसाधारण गावातल्या गरीब माणसावर जाणार आहे की भंडाऱ्याचा नगराध्यक्ष कोण पाहिजे.
गरीब सामान्य नागरिकाच्या घरी जाणार.
आणि एकच वचन आज मला पाहिजे तुमच्याकडनं, कोणी आपल्या आईसोबत विश्वासघात करायचा सांगा मला, जोरात सांगा.
कोणी आपल्या आईसोबत विश्वासघात करायचा नाही.
आजचं वचन मी एवढंच वचन द्यायला आलो तुम्हाला, एवढंच वचन मागायला आलो. बाकी तुम्ही एवढा शब्द पाडला ना, मी विश्वासघात होऊ देणार नाही. कुणाच्या बापाची हिंमत नाही भंडारा, तुमसर आणि साकोली हरवायची आपल्याला. खऱ्या अर्थाने फक्त आपला विश्वासघात आपण केला नाही पाहिजे.
आपल्याला भंडारा, साकोलीला हरवायचे.
आपल्या कार्यकर्त्यांनी निर्णय घेतला पाहिजे, कुणीही येऊ, मला पक्षाकरता काम करायचं आहे, पार्टी म्हणजे पार्टीकरता काम करायचं आहे, आपलं सरकार आपलं सरकार, आपला नगराध्यक्ष आपला नगराध्यक्ष आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.